ओले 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 थोडं थोडं गळत आहे पाणी त्यातून. इथं लावली हळद. एवढी हळद लावली, चांगली हळद आली, पण लई गबाळ झाली. इथं लावल्यात बटाटं. बटाटं लागल्यात उगायला. हे असं बटाटं उगल्यात. हे अख्खं बटाटं उगल्यात. हे का असं बटाटं उगल्यात सगळं. पेरलेलं झाले किती 15 दिवस झाला असं. अजून चांगलं नाही उगलं, पण उगले. अजून 8 दिवसांनी चांगलं दिसते. त्या तिथं हे बारकाला ऊस. आणि इथं लावल्यात सगळं आंब्यापासून तर इकडं लावल्यात बटाटं. चांगलं बटाटं उगल्यात. हे काय असं बटाटं उगल्यात चांगलं. आता म्हणजे उगायला लागले, पण बरं चांगलं उगलंय तसं. इथं परत हळद बी लावलेली आहे एक वाफा. इथं हरभरा, हरभऱ्याची केली खुरापणी. ही 2 सारं झाल्यात. अजून हे वाफा खुरपायचा आहे. पण लय मोर लय येत्यात इथं. मोराने पार हरभरा खाल्लाय. हे काय हे असा हरभरा आहे. हे 8 सार हरभऱ्याचं. इथून तिथून हरभऱ्याची. आणि हे लसूण, इथून लसूण इथं पार त्या ऊसापर्यंत लसूण लावलाय. मोठाला लांब लांब सार आहे. आणि इथं कोबू लावलाय. इथं कोबी आहे. आता कोबूला कोबू येईन. ते काय मध्ये लागलं त्याला गठुडी मध्ये यायला. आणि ह्या मिरच्या आहे. इथं चवळी, ही चवळी आहे. इथून तिथून सारा. आणि ही मेथीची भाजी आहे. मेथीची भाजी किती भारी आहे. ते वाफ आहे तिथून लांब आहे. ही एक सारा मेथीचा लांब रे पार पार ऊसापर्यंत. आणि ही शेपू, शेपूची भाजी चांगली आली.
ही शेपू आहे. शेपू कशी खायला लय चवदार आहे. ही बी लय भारीतलं आहे. बी भेटलं एकात चांगलं महागाचं आणलं, पण खायला चांगलं आहे. आणि ही मेथी पण चांगली आहे खायला. आहे का मेथी किती भारी आहे. 8 दिवसांनी येईन मेथी आता उपटायला. ही मेथी लाल कोरीची भाजी आहे. हे काय एकदम एकदम लाल कोरीची भाजी आहे. आणि लाल कोरीचीच भाजी चांगली खायला. आणि इथं काळा वाल लावलाय, काळवाल. परत ह्या मिरच्या, मिरच्याला मिरच्या यायला लागल्यात. एक अर्धी आली मिरची, पाताळ मिरची. हे लसूण असं 2 सारं आहे. ते 2 सारं मेथीचं, 2 सारं शेपूचं आणि हे पालखाचं, पालखाचं 2 सारं. हे पालक, पालक चांगला आला. आता हे पाणी दिलं का पालक डफळून चांगला. किती शेतकऱ्याची मजा आहे का नाही, घरचा भाजीपाला खायचा मस्तपैकी. हे बघितलं का मेथी, वाघांचं पावल आहे इथं पालखाच्या वाफ्यांनी. वाघांना लय उता आलाय आमच्या इकडं. हे पालक शे मेथी, शेपू, पालक. आणि आता इथं लावली गवार. गवार काही उगली नाही अजून, उगन आता दुसरं पाणी दिल्यावर. एवढा सारा गवारीचा लावलाय. आणि हे लसूण, हे लसूण लावलाय, त्याच्यात मोकार जवस टाकले मी. हे काय जवस, जवस खाल्ल्याला चांगलं असतं. कोणाला लागलं तर सांगा, मी देत जाईन. जवस चांगलं असतं गारठ्याचं खायला. मिरची होती आणि तसं आपण बडीशेप खातो तसं जवस खात जायचं, लय भारी लागत.
ह्यो हरभरा, हरभऱ्यातच जवाश टाकले. हरभरा तर जवाश आहे, परत हावरी आहे, परत इथं मोरी टाकली. मोरी आता आमची पोर आहे का फौजीची मंडळी, ती आहे पुण्यात राहायला, पण ज्ञान द्यायला मला मोरी टाक, मोकार मोरी टाकली, अशी दाट झालेली. हे काय मग सगळी सगळी मोरीच आहे हरभऱ्यात. हे हरभऱ्यात मोरी टाकली, मोकार दाट झाली. दे टाकून येईन तशी येईन असं सांगायला ती मला. हे का किती मोरी दाट झाली मोरी, परत हावरी, सगळं लागतं मा शेतकऱ्याला. एकाच घ्यायचं म्हणजे जेव्हा येतं खायचं भारी. एवढं खुरपा खुरापणी झाली या वाफा याची झाली खुरापणी, आता लसणात बसायची.
काय करणार गाड्या?
गेलं का व्यर्थीच आपलं हेडेव.
हा, येरतीच गेलं. आणि जरा मटणा फिटणाचं कालवण करीत जा म्हाताऱ्या माणसांना.
हा काय मटण खाता काय तुम्ही?
हा. मग.
माळी घाला, मटण नका खाऊ.
होय.
हा, मटण शरीराला चांगलं नाही आजी. हा.
नाही होय.
अहं. तुम्ही खाता ना मटण?
मग म्हातारा इकडं आलं काय?
मटण चालू आहेत ना तुमचे?
ही पोर कायला आली इतक्या लांब?
हम्म,
आईला असंच झाला.
हम्म.
त्यांनी तिथं पण बर का, गुरु दत्ताच्या तिथं ते मंदिर आहे, तिथं काय चाललं होतं तवा
हा.
अगं ते नाही जमलं.
<laughs> चालू केला.
<laughs> ते जमलंच नाही पण.
हा ना.
अहं.
काय केलं तुम्ही इथं?
अगं ती मका केली.
मका केली काय?
हम्म.
मी म्हणलं कांदा लावायच्यात का काय तिथं?
कांदा नाही बाया, कोणी सुरेखा आदबाई लागल.
हा.
तो आखा केला हरभरा इथं.
मग काय करता, कांदा लावायचं होतं इथं पण.
हम्म.
पण मग दिला हरभराच करून.
नाही बरं केला.
हा.
हरभरा केला ते तरी कुठं नाही.
येईन का चांगला?
येईन येईन.
हा.
हम्म.
पण गवत मारणाच आहे ना.
किती बी पडलं बरं एवढ्या वावरात?
याच्यात पाहिली भर.
पाहिली बरं.
हा.
लखननी पेरलाय.
हा.
अगं एवढाच आला तर मग चांगला होईन बाया.
हा, मग आता तिथं कांदा लावलं आणि मग म्हणलं चला, वडील म्हणलं ये घरू थोडं खुरपू तेवढंच हात हात.
मकाचं किती झाले तू आंब्या पैसे?
मग कसं झालं 20,000 अजून होती, अजून निम्मी राहिली ना.
कुठं?
ते खांबळ्याच्या पलीकडे बारकाली कंस होती.
होय.
हा, मकाला चांगला बाजार होता ना, 15 रुपयाने गेली.
20,000 झाले मग.
हा.
मग चांगलं झालं.
ती काय 1.25 किलो तर मग काय.
होय.
एवढी माहिती आहे का?
आणि दिली केवढ्याला ताट?
ताट काय नव्हतं ते सचिनने यांनी व्यवहार केला आणि त्यांना तर 17 जणांना दिले त्यांनी पण त्याच्यात. हं? त्यांच्या दोघांचा व्यवहार झाला. ते कंपनीवाला मागत होता, लय जण मागत होती. वैशाली तिथं कटाळून कटाळून मी म्हणलं का लय जण मागा द्या.
हां.
तिने ऊस घेतला. म्हणले आता मग काय करता सुरेखा बाई, तुमच्याकडे नंबरच नाही ना. सचिन म्हणला कोणालाच देऊ नका, मीच घेणार.
होय.
मग काय करायचं?
रुपयाला आणि ती आणि मग असं कुठं असते होय ग?
हा. मग काय झालं? शेतकऱ्याला द्यायची तिला, मग नको का शिकवाय?
नको का? लय काम करायला लागन पोरीला.
होय, शेतकऱ्याला द्यायची ना मग. ती म्हणते मला शेतीत काम करायला आवडत आहे.
आता म्हणून पण मोर जाईन ना जड.
आणि आपण शेतीत काम करू करू दमलो.
तर काय करते?
हं?